ठाण्यामध्ये आयोजित एका कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी अनंत तरेंच्या आठवणींना उजाळा दिलाय. अनंत तरेंचं ऐकायला हवं होतं, आता पश्चाताप होतोय असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधलाय.
एकतर शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातून गेले, दोन हजार चौदा सालची निवडणूक, करायचं काय, लढायचं कसं, आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचा भाजपचा डाव होता. तेव्हा मला अनंत तरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला, हा हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. निष्ठेचे मुखवटे लावलेले माणसं आपल्या आजूबाजूला एवढा वेढा घालून बसतात की नाही म्हटलं तरी थोडंसं नकळत नकळत दुर्लक्ष होतं. आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.